Good evening guys, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस तर सुरूच आहेच म्हणा. सकाळी उठल्यानंतर अशी कडकडून थंडी वाजते आणि जेव्हा दुपारचं असं कडक ऊन पडतं ना तेव्हा असं वाटतं की हा कडक उन्हामध्ये उभं राहायला पाहिजे. आणि संध्याकाळचे एकदाचे चार वाजले की चार नंतर जी थंडी सुरू होते, थंडी म्हणजे थंड हवा खूप आहे आणि म्हणजे थंडीचं प्रमाण आता हळूहळू वाढत चाललं आहे. सो हे तर होतच राहणार. तर आज आपण काय करणार आहोत, तर आज आपण चिकन तवा फ्राय करणार आहोत. आणि हे जे चिकन तवा फ्राय आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. पण जर अशा कडकडत्या थंडीमध्ये छान मस्त आपण अगदी गरमागरम तव्यावरती जर चिकन तवा फ्राय करून खाल्ला तर किती छान नाही का? तर चला पटापट किचनमध्ये आणि रेसिपी करायला सुरुवात करूया. तर आज आपण करणार आहोत चिकन तवा फ्राय. इथे आपण तवा चिकन फ्राय करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर याची आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे माझ्याकडे आलं, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. माझ्याकडे आलं नाही आहे, मी आलं स्किप केलेलं आहे, तर माझ्याकडे आता सध्या आलं नव्हतं. आणि आता तुम्ही इथे बघू शकता, इथे मी ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहेत या कमी तिखट मिरच्या आहेत. जर तुम्हाला हे चिकन खूपच असं झणझणीत हवं असेल ना तर तुम्ही त्यानुसार जास्त मिरच्या आणि जी मिरची तिखट असेल अशा तिखट मिरच्या मिरचीचा तुम्ही वापर करू शकतात. तर हे सगळं आपल्याला ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे. ॲड केल्यानंतर झाकण लावून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. मी इथे एक ते दोन चमचे पाणी ॲड करून हे आलं लसूण मिरची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आता ही जी पेस्ट आहे ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आणि आता आपण चिकन मॅगिनेट करून घेणार आहोत. तर बघा, चिकन मॅगिनेट करण्यासाठी मी कुठले कुठले मसाले घेतलेले आहेत. तर इथे मी आगरीशाही कमी तिखट मसाला, त्याचबरोबर आगरीशाही किश काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक लिंबू असा दोन भागांमध्ये कट करून घेतलेला आहे. आणि मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगेल, जर तुम्ही मे महिन्यात जर मसाले करत असाल किंवा तुम्ही कुठून मसाले विकत घेत असाल तर तुम्हाला जर तिथे आगरीशाही मसाला किंवा आगरीशाही काश्मीरी मिरची पावडर मिळत असेल तर नक्कीच घ्या. कारण हे जे दोन मसाले आहेत ना, तुम्ही अगदी सिंपल अशा पद्धतीने व्हेज नॉनव्हेज तुम्ही भाज्या करा, त्या भाज्यांमध्ये तुम्ही हे मसाले ॲड करा. भाजी सिंपल पद्धतीने करा, पण चवीला तर ती एकच नंबर लागते. तर तुम्ही बघू शकता इथे मी चिकन घेतलेला आहे. हा चिकन अर्धा किलो, हे अर्धा किलोचा चिकन आहे. आता हा आपण चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. तर यामध्ये आपल्याला आलं आलं लसूण पेस्ट ॲड करायची आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला आगरीशाही कमी तिखट मसाला ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे काश्मीरी मिरची पावडर ॲड करायची आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपला जो लिंबू आहे, इथे मी एक लिंबू पिळून घेणार आहे. इथे मी हळद आणि गरम मसाला ॲड केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल, इथे मी लिंबू पिळलेला आहे, एक लिंबू. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही इथे दह्याचासुद्धा वापर करू शकता. आता माझ्याकडे दही नाही आहे म्हणून मी इथे लिंबाचा वापर करते. तर इथे मी अर्धा किलोसाठी मी इथे एक लिंबू घेतलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की हे जे मसाले आहेत मी कुठलीही ॲड वगैरे करत नाही किंवा प्रमोशन वगैरे अजिबात करत नाही आहे. माझा एक जो अनुभव आहे, माझा जो एक्सपिरियन्स म्हणजे बोलतात ना की अनुभव आहे तो मी फक्त शेअर करते. कारण मी सुद्धा आधी म्हणजे सिंपल असे मसाले वापरायचे मी, पण जेव्हापासून मी आगरी आगरी शा कमी आगरीशाही मसाला आणि आगरी काश्मीरी मिरची पावडर वापरते, तिथून माझ्या ज्या भाज्या आहेत त्या चवीला एक नंबर आणि भन्नाटच लागतात. म्हणजे तुम्ही साध्या सिंपल अशा पद्धतीने करा, पण खूपच छान. आणि हा जो आगरी शाही मसाला हा कमी तिखट पण भेटतो आणि जास्त तिखट पण भेटतो. तर इथे आपल्याला हे हे जे चिकन आहे आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने मॅगिनेट करून घ्यायचं आहे. चिकन मॅगिनेट करून झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, झाकण ठेवून अर्धा तास हे चिकन साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे आपण तवा तव्यावरती आपण चिकन फ्राय करणार आहोत.
इथे आपण तव्यावरती चिकन फ्राय करून घेणार आहोत. तर बघा, इथे मी कांदा बारीक चिरून घेतले घेतलेला आहे. मी ते एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे लसूण बारीक टेचून घेतलेला आहे आणि इथे मी कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. आपण फोडणीला कढीपत्त्याचा वापर करणार आहोत, कारण हा जो चिकन आहे आपण चिकन तवा फ्राय करतोय, या कढीपत्त्यामुळे त्या चिकनला खूप छान मस्त एक चव येऊन जाते, एक स्वाद मिळतो. इथे मी चपातीचा तवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे दुसरा एखादा लोखंडाचा तवा असेल, तुम्ही तसा म्हणजे बोलतात ना जो भाकरीचा जो तवा असतो खोलगट, तुम्ही त्याही तव्याचा वापर करू शकता किंवा तुम्ही फ्राय पॅनचा वापर केला तरीही चालेल. आता इथे मी चपातीच्या तव्यावरतीच चिकन फ्राय करणार आहे. तर मी इथे सर्वप्रथम गॅस ऑन करून तवा गरम करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅस बारीक केलेला आहे. आता आपल्याला ऑइल ॲड करायचं आहे आणि हा ऑइलसुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. आता ऑइल गरम झाल्यानंतर काय करायचं, याच्यावरती आपल्याला लसूण ॲड करायचं आहे. लसूण छान मस्त आपल्याला ब्राऊन होऊन द्यायचा आहे. लसूण ब्राऊन झाला की यामध्ये आपण कढीपत्ता ॲड करूया. हा जो कढीपत्ता आहे, मी हा कढीपत्ता स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. कढीपत्ता ॲड केल्यानंतर छान मस्त फ्राय करायचा आहे. फ्राय केल्यानंतर आपण इथे जो एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो आपल्या यामध्ये ॲड करायचा आहे. इथे मी टोमॅटोचा अजिबात वापर केलेला नाही. जर तुम्हाला टोमॅटो तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकतात, कारण इथे मी लिंबू ॲड केलेला आहे, त्यामुळे मी टोमॅटो नाही ॲड केला. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा ॲड करू शकतात. एवढंच की फक्त जो टोमॅटो तो एकदम बारीक चिरा आणि बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करा. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. आणि मीठ का ॲड केलं, कारण हा जो कांदा आहे या कांद्या या मिठामुळे जो कांदा आहे तो मऊ शिजेल. आता छान मस्त आपल्याला अगदी एक ते दोन मिनटं कांदा छान मस्त असा हा फ्राय करून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात. आता इथे आपण मसाला ॲड करणार आहोत. मसाल्यांमध्ये इथे मी सर्वप्रथम हळद ॲड केलेली आहे. इथे आपला अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आपला इथे गरम मसाला ॲड करायचा आहे. मी मॅगिनेट मॅगिनेट करताना हे मसाले ॲड केलेले आहेत, पण मी आता फक्त अगदी थोडा थोडा अगदी पाव ते अर्धा चमचाच हे मसाले ॲड करते. तर इथे मी आगरीशाही कमी तिखट मसाला, त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर अशी वापरलेली आहे, म्हणजे ॲड केलेली आहे. आता हे मसाले ॲड केल्यानंतर इथे आपण मॅगी मॅगिनेट केले केलेले जे चिकन आहे ते ॲड करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, अगदी मी म्हणजे एकदम चिकन पडत नव्हतं म्हणून मी स्पूनच्या साहाय्याने थोडं थोडं करून जे चिकन ॲड केलं होतं.
आता काय करायचं, हे जे चिकन आहे हे चिकन तव्यावरती छान मस्त आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मी ज्या ज्या डब्यामध्ये हे जे चिकन मी मॅगिनेट क करून ठेवलं होतं, आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, कारण त्या भांड्यालासुद्धा मसाले चिटकलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे चिकन अशा पद्धतीने फ्राय केलेलं आहे. आता हा माझा जो तवा आहे तो छोटा आहे म्हणून मी अगदी हलक्या हाताने हे जे चिकन आहे अशा पद्धतीने फ्राय करून घेतलेलं आहे. आता हा जो पाणी आहे तर इथं अगदी थोडं मी पाणी ॲड करून हे जे पाणी आहे हे सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आता हे ॲड केल्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, हे जे चिकन आहे अगदी हलक्या हाताने वर खाली करून घ्यायचं आहे, कारण हे जे पाणी आहे हे तव्यावरून खाली पडता कामा नये. आता इथे आपल्याला गॅस मोठा करायचा आहे आणि मोठ्या गॅसवरती हे जे पाणी आहे पूर्ण आटेपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर इथे मी पाच मिनटं गॅस मोठा केला होता, त्यानंतर पुन्हा गॅस बारीक केला आणि मंद गॅसवरती पाच मिनटं पुन्हा शिजून घेतलं, पुन्हा मोठ्या गॅसवरती पाच मिनटं शिजून घेतलं. असं मी पंधरा मिनटं हा जो चिकन आहे तो मी शिजवून घेतला. तर तुम्ही इथे बघू शकतात की ना बऱ्यापैकी ना असं आपलं हे जे पाणी आहे ते बऱ्यापैकी आटलेलं आहे. आणि तुम्हाला एवढं सांगेल की आपल्याला हे जे चिकनचं जे पाणी आहे, जो रस्सा आहे तो पूर्णपणे आटून घ्यायचा आहे. हां, आपल्याला रस्सा असा अजिबात ठेवायचा नाही का आपण तवा फ्राय करतोय. आणि हे जे चिकन आहे तर हे चिकनसुद्धा शिजलं पाहिजे. आणि आपण पाणी का ॲड केलं होतं, कारण जे मसाले ते वेस्टेड जाऊ नयेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे चिकन आहे हे तव्याला चिटकता म्हणजे लागता कामा नये याचीही काळजी घ्यायची आहे, म्हणून थोडंसं पाणी ॲड करायचं. तर मी काय केलं त्या बाऊलमध्येच पाणी ॲड करून, कारण त्याच्यामध्ये मसाले होते म्हणून त्याच बाऊलमधलं पाणी मी यामध्ये ॲड केलं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की मी पुन्हा इथे दहा मिनटं वाफ दिलेली आहे. आधी पंधरा मिनटं मी गॅस लहान मोठा करून वाफ दिली होती, त्यानंतर आपल्याला दहा मिनटं मंद गॅसवरती छान मस्त हे चिकन आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात बऱ्यापैकी हे जे चिकन आहे आपलं हे म्हणजे स शिजलेलं आहे आणि यातलं जे पाणी आहे बऱ्यापैकी यातला जो रस्सा आहे तो बऱ्यापैकी असा आटलेला आहे. तर अशा पद्धतीने मी पंचवीस मिनटं हे जो चिकन आहे हा पूर्णपणे अशा पद्धतीने शिजवून घेतलेला आहे. हा चिकन शिजवताना गॅस बारीक मोठा करून अशा पद्धतीने शिजवायचा आहे. मी पंधरा मिनटं चिकन शिजून घेतलेलं आहे, गॅस मोठा आणि बारीक करून. त्यानंतर पुन्हा मी दहा मिनटं हे जे चिकन आहे मंद गॅसवरती शिजून घेतलं होतं. अशा पद्धतीने आपल्याला पंचवीस मिनटं हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकतात की बऱ्यापैकी असं आपला जो रस्सा आहे तो आटलेला आहे आणि बऱ्यापैकी या रश्श्याला असं ऑइल सुटलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की इथे आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. मुळात शिजलंच आहे, पण मला अजून ग्रेव्ही नको आहे, मला अजून मस्त असं सुकं एकदम करायचं आहे, म्हणून मी ग्रेव्ही ठेवणार नाही. जर तुम्हाला ग्रेव्ही ठेवायची असेल तुम्ही थोडीफार ग्रेव्ही ठेवू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकतात की आता याच्यामध्ये ग्रेव्ही अजिबात नाही आहे. इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही तर जर तुम्हाला थोडीफार ग्रेव्ही हवी असेल तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकतात, नको असेल तर तुम्ही तव्यावरती ती एकदम <coughs> एकदम हे चिकन एकदम सुकं होईपर्यंत तुम्ही फ्राय करू शकतात. तर इथे आपलं चिकन तयार झालेलं आहे. आणि हे जे चिकन आहे थोडं थंड झालं ना की चवीला एकच नंबर आणि भन्नाट असं लागतं. तर आता आपण याच्यावरती कोथिंबीर ॲड करूया. आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर हे जे चिकन आहे ते आपण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता हे जे चिकन आहे हे चिकन तुम्ही नुसतं स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकतात किंवा तुम्ही चपाती भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकतात. हे चिकन शिजवताना गॅस मोठा आणि बारीक किंवा मंद गॅस किंवा मोठा गॅस असं करूनच, म्हणजे गॅस मोठा आणि बारीक असं करून हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे जे चिकन आहे तयार झालेलं आहे. तुम्ही हे जे चिकन आहे चपाती भाकरी भाजीबरोबरसुद्धा खाऊ शकता, स्टार्टर म्हणूनसुद्धा खाऊ शकता. हे चिकन मी तर स्टार्टर म्हणूनच खाणार आहे, कारण मला हे चिकन असं स्टार्टर म्हणून खूप छान लागतं. चला एका प्लेटमध्ये आता आपण सर्व करून घेऊया.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be Two hearts running wild. Now the morning is the afternoon. We lay awake in bed. The glass so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running wild. The moonlight, the summer sky, it was the best we ever had. And we'll stay young forever. We'll never have regrets. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. We're gonna, we're gonna be, we're gonna, we're gonna be two hearts running.
आपण छान अशा पद्धतीने चिकन तवा फ्राय तयार करून घेतलेला आहे. हे तुम्ही स्टार्टरमध्ये सुद्धा खाऊ शकता. आता इथे मी हे जे चिकन आहे मी प्रॉपर तव्यावरती फ्राय केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्याकडे लोखंडाचा तवा नाही आहे. जसं ते भाकरींसाठी लोखंडाचा जो असा खोलगट तवा असतो तसा तवा नाही माझ्याकडे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच त्या लोखंडाचा किंवा खोलगट तवा असे तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा लोखंडाचा जो फ्राय पॅन असतो ना त्याचाही तुम्ही वापर करू शकता. आणि हा जो तव्यावरती आपण जो चिकन तवा फ्राय केलेला आहे हे चिकन तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जर भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा तुम्हाला राईसबरोबर आवडत असेल तुम्ही तसंही तुम्ही खाऊ शकतात. पण हे हा जो चिकन आहे हा स्टार्टर म्हणून खूपच छान लागतो. आणि तव्यावरती आपण जो चिकन फ्राय केलेला आहे ते सगळे मसाले त्या चिकनमध्ये मुरलेले आहेत आणि हा स्टार्टर म्हणून एकच नंबर आहे, चवीला तर एक नंबर आणि भन्नाट असा लागतो. नक्की ट्राय करून पहा. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हीसुद्धा अशा कडकडत्या थंडीमध्ये अशा पद्धतीने चिकन तवा फ्राय नक्कीच करून पहा. आणि एवढं सांगेल की ना तुम्ही गरम गरम हा चिकन तवा म्हणजे chicken fry chicken tava fry तुम्ही स्टार्टरमध्ये खा, अप्रतिम लागतो. <laughs> कारण मी फर्स्ट टाईम चिकन तवा फ्राय केलेला आहे. याच्या आधी आई घरी बनवायची आणि मला ते एवढं आवडायचं ना, म्हणून मी स ठरवलं की चला तुमच्यासोबत ही रेसिपी आपण शेअर करूया. तर पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, तुम्ही तुमची काळजी घ्या.
Bye bye. Queen.
Good evening. <laughs> आणि आज ज्ञानेश पूर्ण चंपू चंपू झाला आहे, खूप त्याने ऑइल लावलं आहे है ना, चंपू चंपू.
हा हा नाही खेळ पण होता व्हॉलीबॉल कोणा ते.
आणि आता आमचं रोजचं ठर ठरलेलं आहे की आम्ही शाळेतून आलो ना का इथे खाली गार्डन आहे, बिल्डिंगचंच म्हणजे सोसायटीचंच खाली गार्डन आहे, तिथे आम्ही आधी दहा पंधरा मिनटं खेळतो आणि नंतर मग आम्ही घरी येतो, हो ना.
हा आणि मग खेळायला लागतो.
खेळायला लागतं. आम्ही गार्डनमध्ये पण खेळतो, शाळेच्या ग्राउंडमध्ये पण दहा पंधरा मिनटं खेळतो आणि मग आम्ही घरी येतो, राईट?
राईट.
<laughs> फाईन केश कर.
आम्ही इथे.
ओके, फाईन केश कर.